नमस्कार. तर आजच्याला काय झालंय, मेंढकं जरा आमचं पाटचं पाहुणं गेल्या या, आणि पाहुणं गेल्याच्या नंतर मग अर्चनानं आम्ही दोघीची आता बिराडाव. तर मेंढरा हालाचा टाईम झाला, अजून काय आलं नाही तर. आणि मग मेंढराक जर उठवायची म्हणलं तर दोन माणसं लागतात आणि बिराडाव एक लागतं. तर दोन माणसावर काय जमतच नाही वाड्यावर असल्याच्या नंतर, कारण मेंढरं किती पणात जरी असले ना तरी दोन माणसं असल्याशिवाय मेंढरं बी ऐकत नाहीत. म्हणजे असं कोणाका चाराय न्यायची म्हणलं किंवा अडचणीत न्यायची म्हणलं तर. तर आता आम्ही कोक सकाळी ते गेल्याच्यानंतर आम्ही मेंढरातले आपले कोकरी पाजली, कुठं पीठ चारलं, स्वयंपाक केला, धुणं पाणी आमचं उरकलं सगळं काम. आणि आता भाकरी खाल्या आणि मेंढरं हलवून चारायला न्यायच्यात आता उठवून. तर एक जण आता आम्हाला बिराडावर राहायला लागन आणि एक जण मेंढराका जायला लागन. तर आता कोकरी धरायच्यात आहे. पाहायचं थोडंसं एक रस्ता आहे, त्या रस्ता एक पाच मिनिटाचा चालायला लागतं त्या रस्त्याने, तेवढा रस्ता क्रॉस करायचा आहे आणि मग एक जण माघारी येणार आहे. तर आता सागर बी मस्त असा खेळतोय. सागर एक आमच्या बरं आहे, सागरचा हाडद तो काय काय खेळतो रे सागर तू? जेसीबी. सागरची चालली जेसीबी खेळायची. तर घेणार आहे आता कोकरी धरून आणि देणारे मेंढरं हलवून. आता जरी मेंढकं जरी आलं तरी एक जण मेंढरा का येत्यान आणि एक जणाला कातरायला पण आमंत्रण आहे परत. मग बहुतेक ते जात्यान कातरायला, असंच इथं आलं की बिराडावूनच. आणि किसनदाजी येत्यान मेंढराकडं. तर अर्चना माझ्या आहेत मी हाणू लागाय नेणार एक दहा मिनटं आणि मग तिला माघारी बिराडाव लावणार आहे, कारण बिराडाव आपल्या कोंबड्या, कुत्री, कोकरी, गोडी आणि बिराड बी सांभाळायच लागतं खरं तर कुत्र्या मांजराचं बिया कोकऱ्यासाठी.
पाणी प्यायचं का बा? चला कोकरी धरायची, चला की कर देऊ ना.
तर आम्ही थोड्या वेळ एक पाच मिनटं कोकरी कुत्री कोकऱ्याच्या कडेला बांधून ठेवणार आहे. मग अर्चना कसं काय मग आज?
आ आज कसं काय, आज दायनाच आहे आपले.
आज दायनाचे आज काय झालंय
आज दायना म्हणजे असे दायना की मेंढ्या पण नाही माणूस आणि बिराडाव पण नाही माणूस.
आणि मेंढराकडं
आणि हे सागर आहे तर काय बसायसारखा नाही बिराडा,
सागर गडी मस्त आमच्या बरं आहे यो, पण तो गडी काय कामाचा नाही, तो गडी गड्यालाच सांभाळायचं काम लागतंय आम्हाला.
त्याचीच राखण करायला लागत.
तर आता कोकरी धरून घेतो आणि सोडतो मीडिया. मग तर आता निघाल्या ते सडकवणं मीडिया आणि सागर पण आणलाय, कारण एकटा काय बिराडाव बसला नसता तरी अशा मागं गाड्या येत्या. आता गाड्या मागं ट्रॉपिंगच लागली, कारण सायटीव हाणायला रस्ता बारीक आहे आणि त्याच्यामुळं मग सायटीव मीडिया हाणायला जमानात ना दोघीला, कारण सायटीच्या हाणाय गेलं की मोरं पळतात, मोरल्या हाणाय गेलं की मग सायटीला मध्ये असा रस्ता धरतात. वय तर आता रस्त्यावरनं खाली वळायच्यात आहे. अर्चना आहे मागं, सागर आणि मी आहे पुढं. पुढे सागर दिसा ना मला, दिसतोय का? हा दिसला दिसला. वय तर हिकून बी गाडी आल्यात, पण आता रस्त्यावरनं खाली वळायचंय. हा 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 वय
तिकडे पण डंपर असत, तिकडे पण डंपर.
हा डंपर सागरला दिसत्यात रस्त्याने. इकडं मेंढ्या पटांगणाला काढून दिल्या अर्चनाने आणि सागर आणि अर्चना निघाली बिराडाव. चाललंय सागा का थांबतो मला मेंढ्या हाणू लागाय. होय र देवा,
जेवण पाणी त्याला
जेवण पाणी मग पाणी बिणी पिन किती. होय र
पाणी आहे पण जेवण
राहतो होय होय र राहतो का जातो?
रा आहे बरं राहतोय का
जातो होय. बर जा मग.
जाऊ का बोकडा
हा जा मग. हा जा. आणि हे पहिले गेल्या गेल्या बिराडाव जा आता, मग बाकीचं बघ. गोड्या ध्यान ठेव, गुडे गोळा कर एका आळ्या हान गुडी जा.
आलं काय म्हण तिकडे इकडे असंच जाऊ द्या वरती वरती इकडे थांबायला. आणि नाही जर ऐकलं ऐकलं तर आवाज द्या मला, मी येईन मग परत.
काय आता येऊ नको काय नको, फक्त हे कर ध्यान ठेव कोंबड्या कोकऱ्या आणि गुडी गुडी पहिली गोळा कर. गाडीचं बी वाटतंय रेल्वेचं वरती वरती जात्या, त्याला उचलून नेवायच्या काट्यातनं उचलून ने मोर. तर एकदम असं बरंच लांब मीडिया म्हणजे आणलं ते चारा आज, कारण बिराडाच्या तिकून पण आता जागा चाराय पण दोन माणसं लागत होती आणि मग एक जण बिराडाव तर पाहिजेच. कसं आहे बिराडाव जास्त म्हणजे बारक्या कोकऱ्या बिकऱ्याची लय भीती, कोंबड्यांची कोकऱ्यांची. कुत्री आली की डायरेक्ट मारूनच खाणार आणि मग एक मारतात का दोन मारतात ह्याचं पण हे नाही गॅरंटी नाही, कारण कुत्री फिर असती, फिरिस्ती कुत्री म्हणजे लईच असत्यात. आणि मग ती त्यांना म्हणजे ती परवाच करीत नाहीत, डायरेक्ट धरत्यात असंच खायला सुरुवात करतात. त्याच्यामुळं मग बिराडा माणूसच लागतं. आणि खरं तर एकाला दोन बिराडा असल्याच्यानंतर काहीच टेन्शन नसतो, कारण एका बिराडाली जरी माणसं नसली तरी एका बिराडाव कवाना माणूस असतोच बाय माणूस. आणि असं आड अडचणीला जर असलं आपल्या मेंढक्यांना कुठं जायचं असलं तर आपण पण थोडीशी मदत केली पाहिजे मेंढक्यांच्यासाठी. कारण एक माणूस कोणचं काम करायचं म्हणलं तरी घाबरलं नाही पाहिजे. आज आम्हाला सकाळ धरणं म्हणजे लय विचार पडला होता, कशा काय मीडियात उगीने आता समजा बिराडाव कोण मेंढराकडं कोण जायचं, पण आता अर्चनाने बी आम्ही बिराडावला सगळं काम आहे आवारलं दोघीने. आणि मग अर्चनाला आणले मेंढरं घालवू लागाय. आणि मग आता तिला लावली परत बिराडाव माघारी, कुत्री दोन बांधून ठेवली कोकऱ्याच्या कडेला, आमदारला आणि खासदारला बांधला. आणि वाघ आलाय मा आमच्या बरंच मेंढरा बरं आला होता वाघ असून मेंढ्या का जाता. आता मेंढक्यांनी मला फोन करून सांगितलं आम्हाला उशीर होईल, तर तुझ्या तू पद्धतीने दबाव मेंढ्या किंवा चार. तर मग जरा पाणी पाजून म्हणलं मोर फिरवावं. आणि कसं आहे आता मेंढक्यांना हिरत जातोय वाटतं आज, मेंढक्यांचा काय आशाच करून उपयोग नाही का. तर फोन केलता तर ती म्हणली पर आम्हाला संध्याकाळ होईन यायला, कारण गाड्या गावता करता टाईम होतो. आपण म्हणतो मस्त बरं जे माणूस गावाला जातं त्याच माणसाला त्याची तारा माहिती असती, आपण काय बोलून उपयोग नाही. त्याच्यामुळं मग त्यांनी फोन केला कुठे आहेत मेंढरं, म्हणलं काय नाही निवांत या, काळजी करू नका मेंढ्याची, कसं असं नाही आता उपटून हाणते मी. हा हा. आता दिवस पण मावळायला गेलाय, दिवसभर मे मेंढ्या व्यवस्थित चारल्या रानात. आता हळूहळू वाड्याकडे निघायचं या. आता रस्त्याने सकाळच्या जातानीच वाईच काळजी वाटते या, का तर गाडी येत्यात. आता कसं काय होतंय रस्त्याने, काय जण धायना होती काय माझी फाड फाड.
कारभारी गडी आलं वाटतं. फुड
कशी काय म्हणत बरी चरली का?
बरी चरली.
दयन झाली असेल ना?
मग काय लय उशीर लावला हो.
झाला आता काय, गावाला गेले की गावंढळ होते.
कशी काय जत्रा झाली?
जत्रा बरी झाली, बरी झाली.
बरी झाली का? आम्हाला मला वाटलं कात्रायच जाताय तुम्ही आता.
कात्र्या जायचं होतं पर कटाळा लय आला, त्यामुळं काय आज काय जायचं नाही. काय खरं आता बघू उद्याच जायला लागेल.
होय
जरा खाय आणले जरा रेवड्या.
एवढे आणले होय.
आमदार
आमदार नाही वाघ्या, आमदाराला बांधून ठेवला होता बिराडा, काय सांगायचंय.
वा घ्या त्याला बांधायला आमदारा बांधून ठेव.
मग इथं आणल्या अर्चना सोडावल्या इथं मीडिया. आता इथं म्हणलं नेमकं तुम्हाला तोंडात आता मीडिया गावल्या नाही.
मी धावत पळत आलो ना, म्हणलं रे रेल्वे आहे जवळ, परत दैना व्हायची.
आज मीडिया आणल्याच नव्हत्या इकडं आख्यात.
एकटीने आणल्या, दररोज तिघ जण लागते, आज एकटीने आणल्या म्हणल्यावर
मग इकडं आणल्याच नाही रेल्वेच्या कडेला, इकडं अशा पटांगणाला नेल्या.
कुठपर्यंत इकडं कुठपर्यंत गेली ती?
पर वरती गेली होती वरती.
हा लय दैन केली असं.
शेळ्या पळायच्या तरी नाही तर मग उभ्या तरी राहायच्या.
आज हेडू केला माझा तू. <laughs> मला काही कल्पना पण नव्हती
नव्हती होय.
नव्हती बाबा. मग म्हणलं आता जायचं गडबड
नाही म्हणलं आता तुम्ही येता ना दुपारपर्यंत, मला असं वाटलं ना. आता इथं रेल्वेच्या जवळ तुम्ही फोन आला ना कुठं आहे मीडिया विचारले ना, म्हणून मग इकडे मीडिया मी फिरवल्या.
असं झालं.
हा म्हणलं आता तुम्ही आल्यामुळे आधार गावला ना मला. ह्याच्या कडेला गाडीच्या कडेला सकाळ धरून आणल्याच नाही मी. इथं का अगदी बोगदा आहे गाडीचा, कांचा बोगदा किती मोठा असेल होय आपटा बोगदा का?
आपटा बघता माझा. हा
आता बोगद्यात ना.
म्हणजे कोकण रेल्वेला जाताना लागतो,
हा आता इथं एखादी गाडी निघलेली दिसून वाटतं एवढ्यात.
कोकणात जाताना हे ना इकडं रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, पणजी, मडगाव,
हा हा
मंगलोर, कर्नाटक राज्यात गाड्या एकूण जाते.
त्या ह्या बोगद्यात ना
हा किंवा तिरुअनंतपुरम,
तुम्हाला भरपूर माहिती आहे, आम्हाला काय माहिती आहे.
या गाड्या सगळ्या ह्या रूटने कोकण रेल्वेने जातात. पेन, रोह्या,
सकाळ धर ना मग सांगते या बोगद्याच्या कडेला आलीच नाही मी.
खेड, चिपळूण अशा ह्या मार्गावर
म्हणलं बास कोणी बोगद्यात ना गाडी निघन. हा ना तू टाक. हा हा उय दाजी कुठे?
ते थांबला बिराडाव, त्याला ये म्हणलं मागून मी आलो पळत पुढं, म्हणलं तुझी दयन होईल म्हणून.
बरं झालं अहो मग.
तर आता जायचं बिराडाव काय
आता हे रेल्वेच्या कडेला म्हणजे सकाळ धरून आणल्याच नाही. आता इथं बोगदा आहे आणि वरनं रस्ता एक चाललाय इकडं धनगरवाडी आहे ना.
तेव्हा इकडं वर धनगरवाडी, सोनारवाडी.
ठाकरवाडी
हा
बघा मागले माग एखादा राहिला.
तर इथं आपटा बोगदा म्हणजे लय मोठा आहे, पर पली डोंगराच्या पलीकडून हिथं निघलाय आणि ह्याच्यावरनं एक रस्ता गेलाय. पाणी प्यायला आणलं
हा पाणी आलं ना प्यायला.
काय आ काय जाऊन आलं जत्राला जाऊन,
जत्राला गेलो मग आता थोडस जत्रा टाइमच जातोय की आता.
मग काय त्याच्यामुळे उरकलं नाही. मग लवकर गेलं पण उरकलंच नाही लवकर.
हा
अरे चरवी भरून पाणी आणलं,
आता काय करायचं मग, बाटली नाही घरी.
बाटली मी आणली होती ना.
हा ब- बाटली नाही घरी.
बरी झाली ना जत्रा?
जत्रा आली भारी झाली, मस्त जत्रा होती. बरी जत्रा चांगल्यापैकीच आहे तशी.
होय
माणूस पण भरपूर माणूस आले.
लय माणूस ना, त्याच्यामुळे उशीर झाला.
हा
मी वाट बघते अखेर आताच येत्यात. मग मला वाटलं कातराच गेलं मेंढक.
नाही ना कातराय जायचं, कातरायला तर तिकडं गेलो आपण आणि आता इकडं कवा जायचं.
बरं झालं आपलं आलं वाड्यात. आता उद्या बिद्या बघू कातरणीचा.
कातार बघू
कातरकरांचं येते ते फोन, पण आता काय
बघू उद्या परवाशी जायलाही लागल.
तर आज banai दिवसभर एकटीच मेंढराकडे होते आणि अर्चना सागर बिराडाव. तर बाणायला जरा आता खायला आणलंय परसाद, किसांनी येताना पाणी पण आणलं. कशी बरं भूक गेली असेल banai तू एकटी मेंढराकडे म्हणल्यावर.
आता लागायची एवढी तेवढी रोज आपण भाकर नेतो.
हा हा
आज नव्हती काय काय, मला वाटलं तुम्ही लवकर याचाल ना म्हणून मग भाकर नाही काय नाही.
झाला उशीर.
तसं पाणी नेलं होतं बाबा मग आपल्या बाटली भरून, परसाद आणलाय बाई.
हा
भारी एवढ्या आहेत लाल आणि पांढऱ्या. करा की तुम्हाला.
हा म्हणा होय
दाजी कुठे गेलं?
हाय तर माग
हा एवढ्या खायला या.
आम्ही खायला ताई
हॅलो.
डोंगराच्या आड आता दिवस मावाळतोय. तर आता निघालोय आम्ही पण मेंढरा घेऊन. तर आपला आजचा हेडिओ इथंच थांबवतो. आता भेटू पुढच्या हेडिओमध्ये. धन्यवाद.